बुलढाणा शहरात दुपारी एका 19 वर्ष तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सनी सुरेश जाधव असं मृतकाचं नाव आहे. देवराज हा मागील काही दिवसापासून सनी या तरुणाच्या मागे लागला होता. तिचा माझ्याशी काहीही संबंध नाही असं सनी इतरांना सांगत होता. मात्र या कारणावरून देवराज आणि सनीमध्ये वाद सुरू होता. संध्याकाळी चिखली रोडवरील संजीवनी मार्बलजवळ सनीवर चाकून सपासप वार करण्यात आले. त्याच्या छाती, पोट, बगल, मांड्या, पायावर गंभीर जखमा झाल्या. हल्लेखोरांमध्ये देवराजसह अजून 5 जणांचा समावेश आहे. हल्ला झाल्यावर गंभीर अवस्थेत असलेल्या सनीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र रक्तस्राव अधिक झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर सर्व आरोपी फरार झाले असून पोलिसांनी सनीच्या घराजवळ बंदोबस्त तैनात केलाय. पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून सनीचे मित्रपरिवार व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं जिल्हा रुग्णालयात उपस्थित होते. यावेळी अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते. या घटनेनंतर पोलीस वेगानं आपली तपासचक्र फिरवत असून या एवढ्या निर्घृण हत्येमागचं खरं कारण नेमकं काय आहे हे लवकरच समोर येईल. दरम्यान एवढ्या तरुण मुलाची भर चौकामध्ये हत्या होते ही चिंतेची बाब असल्याचं नागरिकांनी म्हटलंय. दरम्यान पुढील अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.